Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळी सकाळी आमचं सगळं आवरलं आहे, फ्रेश वगैरे झालं आहे आणि इथं आमच्या दोघींसाठी आता दूध तापवायला ठेवलं आहे आणि मी करते स्वयंपाकाची तयारी. इथं बघा, नानी मस्त बाळाला कोवळवून देत आहे सकाळी सकाळी. मी आले वरती रूम पुसण्यासाठी. खालचे सगळे पुसून घेतले रूम, आता वरच्या दोन पुसायचे आहे. स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. आज एकादशी पण आहे, तर म्हणजे आज एक आहे आणि उद्या एक आहे. आज निर्जला आहे वाटतं आणि उद्याची भागवत एकादशी. तर आता त्यांचं पण कन्फ्युजन होतं, आजची धरायची की उद्याची धरायची. पण गुरूंना विचारलं तर ते म्हणे उद्याची धरा. तसं भागवत एकादशीच धरता, पण असं म्हणतात की निर्जला एकादशी पण चांगली असती, त्याच्यामुळं कन्फ्युजन करून उद्याची एकादशी धरायची असं ठरवलं आहे आता. तर आता मी घर पुसून घेते. आधी दादा त्यांची रूम पुसते, मग आमची रूम पुसते. दादा त्यांची रूम झाली पुसून, आता आमची रूम पुसते. खूप पसारा आहे आज रूममध्ये, ते लेट उठून येतं, त्यामुळं ब्लँकेटची घडी वगैरे पण राहून जाते. रोज ते घडी घालून जातात, पण आज तसेच गेले वाटतं, त्यामुळं कॉटवर पण पसारा तसाच आहे. आता आवरून घेते सगळं. रूम मस्त क्लीन करून झाली. आता सगळे घरं वगैरे पुसून झाले, आता कपडे धुवून घेते, बाकीचं पण सगळं कामावर. सगळ्या शेंगा खुडून झालेल्या आहे. आता इथं वाळू घातलेलं आहे हे बघा, आणि हा सगळा पाला इथला.
कामावर बसले का?
बोल ना. कामावरती बसून,
अच्छा, वरती बसले का?
वर बसून काम करतोय.
सकाळपासून दिसलेच नाही,
सकाळपासून तुम्ही बिझी होते, मग कसं काय दिसत? आम्ही तर बघत होतो, टी व्ही पाहत होतो, शेंगा खात होतो, त्याच्यानंतर जेवण केलं, वर येऊन हे पाहत होतो. म्हणजे कसं होतं, सकाळी मी खाली होतो, तू वर होती, मी वर आलो, तू खाली गेली, असं झालं.
त्याच्यामुळे मला तुम्ही भेटलेच नाही आज.
हा ना बाई,
मग म्हटलं कुठे एकदा पाहून येऊ, हो म्हणून आले होते वरती.
बघून येते एकदा.
तर त्याच्यात काम मिळालं मला, बाटली भरून आणायचं.
काय काम मिळालं? हा म्हणजे मला वाटलं तू खाली चालली, मग येताना घेऊन येशील.
येताना मला यायचंच नाही, पण
नको आणू मग, ये घ्यायला.
तुम्हाला तुम्हाला माहिती आहे आणून तर देणारच आहे, नाही म्हणलं तरी. करा मग काम, आणते मी पाण्याची बॉटल भरून.
Yes yes, thank you, thank you for your support.
Bye.
Bye bye.
इतक्या वेळ ऊन पडत होतं, आता आभाळ यायला लागले बघा. आत्यान ते लग्नाला गेले आणि पाठीमागं शेंगा वाळू घातलेल्या आहे. तर आम्हाला ड्युटी दिलेली, जर पाऊस आला तर त्या शेंगा. यांना शेवयाचा भात खायचा होता, मग मी आता शेवयाचा भात बनवलाय.
Best,
चांगला झाला का?
मस्त झालं.
मी भात पहिल्यांदाच बनवलाय बरं,
तुला नाही खायचं? तुला नाही खायचं?
मला नाही आवडत.
मस्त झालाय.
आवडला का?
लय दिवसांनी खाया, मी पण लय दिवसांनी खातो.
मी तर खाल्लेलाच नाही अजून, मला आवडतच नाही दुधाचे पदार्थ, मला आवडत नाही दुधाचे पदार्थ.
मग खाय ना, लय टेस्ट लागतो. कशाचे? चहा मला आवडतो.
चहामध्ये चहा पावडर राहते,
काय प्रॉब्लेम नाही.
पाणी पण राहतं. म्हणजे आता मी रोज सकाळी मी दूध पिते, लोक म्हणा काय खोटं बोलती, पण तसं नाही, मी बळजबरी पिते ते. शेवयाची मॅगी बनवली, पण शेवयाचा भात नाही बनवलेला मी अजून, पहिल्यांदाच ट्राय केलाय. कसं झालं हो?
मस्त आहे.
आवडलं ना तुम्हाला?
आवडलं.
ठीक आहे मग खा. दादा नाही आले का?
पावसाचा अजून काहीच नामोनिशान नाहीये. आणि आमचे सुनील दादा बघा, कडक ऊन पडलंय मस्त. इतकी घाय का बस, कडक ऊन पडलेलं आहे, सूर्य तापलेला आहे, पोरग शायनिंग मारतय. जे त्याचं त्यांचं कसं आहे माहिती का, त्यांना कोणी जबाबदारीचं काम दिलं का त्यांना असं कसं तरी होतं, कधी पूर्ण होईल कधी पूर्ण होईल. मग ते उन्हातच शेंगा भरते आता.
आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. दीदी भाजीपाला निवडताय.
काकडी पार्टी.
हां, विथ काकडी पार्टी. लय काकड्या आणलाय, मग आम्ही काकडी खाऊशी वाटली तर काकडी खातोय. मीठ टाकून भारी लाग.
काय चालू आहे मोना? आराम. पेपर झाले का? हा का? भाई मोना घरी आलेला आहे आणि आम्ही चाललोय आता चक्कर मारायला. ये आता तेव्हा चक्कर मारणं होईल.
येते ना.
वहिनी कुठे गेल्या? चला मग पटकन, नाही तर मग मी जातो दुसरीकडं.
तुमच्यापेक्षा आम्हाला लय काम आहे, पण तरी दहा मिनिटं येऊ राहिलो तुमच्यासाठी.
बापरे.
सूर्य बघा मावळतोय, किती छान दिसतोय. Orange orange gossip.
Old डेजचे किस्से चालू आहे, वैभव एडिशन.
त्यांची पोरं होती.
मजा यायची तेव्हा पण.
लोकांना वाटाणे खाऊ खाऊ घालू घालू हाणायची.
सायकल बंद पडली, उचलली का डायरेक्ट.
अरे मी एकदा नाही का ती सायकल डायरेक्ट नालीत फेकून दिली होती.
मग मी काय करायचं, जायचं मग तवर गार करायचं, मग बसवायचं, पाणी बिणी पाजायचं, मग मी आणायची पाहायची ओढायची याची असल आणि दप्तरात हे दोरी राहायचीच, दोरीनं ओढून आणायची मग घरी. मग त्यालाच पुढे जाऊन आणि थोडा वाटत नाही, थांब तू बस माग, मी चाललो. पण फॉर्म फॉर्म मध्ये ना
सायकलच तशी होती तर काय करील.
सायकली काय अशा नाही का बाई त्यांना त्या दुरुस्त करू करू जाम पोर.
अरे मी ती लेडीज सायकल घेऊन जात होतो, ती पिंकी सायकल कॉलेजला.
सकाळी माणसाला पंक्चर जर झाले ना यादा एक माणसाला त्या पंक्चरच काढायला जायचं.
योगा यायची कायम पंक्चर होऊन जायची.
काढायला जायचं म्हणजे घरी काढून द्यायचं.
घरीच काढायचे त्या पंक्चर. म्हशी बिशी पिळ्या त्यांच्या सायकलीच्या पंक्चर काढायची, परत सकाळी शाळेत जायला. एक जण दोघांनी म्हशी पिळायची, एक जण पंक्चर काढायची सायकलीची.
किती किलोमीटर जायचो आपण शाळेत? एक साईड
तेरा चौदा तेरा किलोमीटर असेल मग, तेरा चौदा.
येताना
तेरा.
पोरं दोन दोन घंटे लेट यायची, आम्ही वीस मिनिटात तिथं, वीस मिनिटात रिटर्न.
आठ वाजता कॉलेज भरायचं, साडेसातला घरून निघायचो आम्ही.
हा अर्धा तास.
कष्ट केले काय <laughs>
कष्ट कष्टाची फळं आहे भाऊ.
नाही, खरंच आहे, खरंच आहे.
तिथे गेलो मी त्या दुकानात, त्या दुकानदाराने मला नाही का पन्नास पैसेच रिटर्न दिले नाही. मी आलो भाऊ, नानाने विचारलं पन्नास पैसे कुठे, म्हणलं त्यांनी दिलेच नाही. नाना म्हणे बस काय, एकदम स्टाईल मध्ये गेलो ते असं झापलं नानाने त्याला, पन्नास पैसे गावात नाही दिले त्याचे.
पन्नास रुपये.
अय्यो.
हा तो सुट्टे नाही, चॉकलेट द्यायचं काहीतरी द्यायचं म्हणे त्याला, तसंच काय काय पाठवलं म्हणे, लय झापलं भाऊ नानाने त्याला.
गप्पा वगैरे झाल्या, आता आलोय झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.